तामसा येथे सखल मराठा समाज बांधवांच्या वतीने धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मोजे तामसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात हदगाव तालुक्यातील सखल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री दोन आहेत, अजित पवारच यांचा निषेध का करतात?
अजित पवार यांचा निषेध याच्यासाठी करत आहोत आम्ही, कारण यांची लिंक आहे. घुले सुधरले असो असो यांचा वाल्मिक कराडचा का धनंजय मुंडे, धनंजय मुंडेचा का अजित पवार, कारण या तीन त्यांना माहित का सर्व होतं या सरकारमधल्या या अजित पवार गटाच्या पण माहित होतं, पण यांचे नाव उद्या समोर आहेत म्हणून यांनी वराला या 3 महिन्यापर्यंत यांनी जतन करून ठेवलं होतं. कारण आताही पहा तुम्ही, हे जर सत्याच्या मार्गाने गेले आणि जरांगे पाटील याच्यात नसते आणि त्यांनी 2 दिवस जाऊन तिथं ठाणं मांडून बसले नसते, ते FIR सुद्धा फाटला नसता, फाडला नव्हता. खून होते 9 तारखेला, 6 तारखेला एका आमच्या बौद्ध समाजाच्या मुलाला मारल्यावर 6 तारखेची अट्रॉसिटी 12 तारखेला होते. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? आणि अजित पवार 1000% याच्यामध्ये दोषी आहे, कारण धनंजय मुंडेला आतापर्यंत राजीनामा न द्यायला लावणारा फक्त अजित पवार आहे. आणि धनंजय मुंडे एवढा हरामी आहे की त्याने राजीनामा जर नैतिकतेचं तर नाव काढलं नाही, मी बिमार आहो म्हणून मी राजीनामा देत आहो. हे चाललंय का या मंत्र्यांचं? जशी संतोष अण्णाची क्रूर हत्या केली, मी सर्व बहुजन समाजाच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने व मराठा समाजाला मानणारे आमच्या लहान असो मोठे असो त्या सर्व मावळ्यांच्या वतीने विनंती करतो, जसे मयत होता वेळी संतोष अण्णाच्या तोंडात यांनी मुतले पाणी मागितलं तर आणि मेल्यानंतर सुद्धा तोंडात छातीवर उभं राहून मुतले, यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा लावून दिला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, यांना भर चौकात आणून त्यांचा कोर्ट बाहेर रस्त्याला भरून कोण्यातरी चौकात भरून त्यांचे लिंक कापावे व मगच त्यांना मरेपर्यंतची फाशीची शिक्षा द्यावी.
सरपंच देशमुख यांची हत्या करण्यात आली, निर्दयी प्रकारे हत्या करण्यात आज निषेध व्यक्त करण्यात आला, काय शब्द आहे?
आज आम्ही आमच्या मराठा समाजातर्फे, सकल मराठा समाज तामसातर्फे आम्ही आज वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे आणि अजित पवार या तिघांचा आम्ही फोटो जाळलेला आहे या ठिकाणी. कारण निर्दयी सरकार यांच्याकडे फोटो आज व्हायरल झालेले आहेत. आज 84 दिवस होऊन गेलेले आहेत. तर या 84 दिवसामध्ये खरंच या सरकारकडे फोटो नव्हते का? खरंच या सरकारला माहित नाही का? खरंच यांना फाशी लवकरात लवकर व्हावी, फाशीच होऊ नये. त्यांना अत्यंत आमच्या मराठा समाजाची हळहळ आहे की त्यांना फाशीपेक्षाही दुसरी कोणती तरी काळ्या पाण्याची सजा जे म्हणतात त्याखाली, नाहीतर चौकामध्ये आणून त्यांना असे म्हणजे ते आपलं तुकडे तुकडे करून हे करावं. एवढे निर्दयी सरकार आणि एवढे निर्दयी लोक जर असं जगू शकले तर सामान्य माणसाने करायचं काय?